shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. देशातील रूढी परंपरांमध्ये महत्त्वाचा स्थान असलेला पितृपक्ष किंवा पितृपंधरवाडा 17 सप्टेंबरपासून सुरू होत असून 2 सप्टेंबरला संपणार आहे. पितृपक्ष 15 दिवस साजरा केला जातो. या काळात लोक आपल्या पूर्वजांची आठवण काढतात, पूजा करतात व त्यांचं ऋण व्यक्त करतात. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असंही म्हणतात. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान हे सर्वात पुण्यदायी मानलं जातं. जे व्यक्ती श्राद्ध कर्म करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात काही कामं करणं अशुभ मानलं जातं तर काही कामं करणं शुभ मानलं जातं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आजपासून पितृपक्ष संपेपर्यंत घरात चुकूनही या 2 भाज्या आपल्याला बनवायच्या नाहीत. तसेच या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये या 2 भाज्यांचं सेवनही आपल्याला करायचं नाही. त्याचबरोबर या 15 दिवसांमध्ये आपण तिथीनुसार आपल्या पितरांचं श्राद्ध हे करत असतो. त्यावेळी आपण जो नैवेद्य बनवणार आहे त्या नैवेद्यामध्ये सुद्धा आपल्याला या भाज्यांचा समावेश करायचा नाही. जर आपण या भाज्या या पितृपक्षामध्ये सेवन केल्या तर आपल्या घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेईल, पितृ त्यांचा आशीर्वाद पितृदोषामध्ये बदलतील. तसेच आपल्याला पितृदोष हा भोगावा लागेल, घरामध्ये अडचणी सुरू होतील. आणि 99% लोकांना माहीत नाही की अशा कोणत्या भाज्या आहेत तर त्या pitrupakshामध्ये सेवन केल्या जात नाही. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येक घरामध्ये थोडाफार पितृदोष हा असतोच. पितृदोष म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर कायद्याने अंतिम संस्कार केले नाहीत किंवा व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला तर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. आणि हे केवळ एका पिढीतच नाही तर पिढ्यानपिढ्या हा पितृदोष जो आहे तर तो चालू होतो. मग पितृदोष हा 3 पिढ्यांचा लागतो किंवा 7 पिढ्यांचा पितृदोषसुद्धा लागत असतो. आता आपल्या घराला पितृदोष आहे तर हे कसं ओळखायचं, तर घरामध्ये मुले नसणे. बघा, अनेक वेळा असं होतं की कितीही उपाय केले तरीही जोडप्यांना अपत्य सुखापासून वंचित ठेवले जाते किंवा जन्माला आलेले मूल हे मंद, अपंग वगैरे असतात, नाहीतर मुलं जन्माला येतात मरण पावतात. तर हे सुद्धा एक पितृदोषाचंच लक्षण आहे. त्याचबरोबर नेहमी तोट्यामध्ये असणे, जसे की पितृदोषामुळे व्यवसायातून तसेच नोकरीत कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपलं नुकसान जे आहे तर ते होत असतं. तसेच कुटुंबामध्ये मतभेद होतात, घरात राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल तर त्यालासुद्धा पितृदोष कारणीभूत ठरू शकतो. तसेच आजारी असणे, घरात जे व्यक्ती असतात तर त्या व्यक्तींपैकी, त्या सदस्यांपैकी कोणीही सतत आजारी असणं, तसेच लग्नाच्या वयाचे मुलं मुली आपल्या घरामध्ये असतात, त्यांच्या लग्नामध्ये अडथळे येतात किंवा लग्नानंतर घटस्फोटापर्यंत गोष्टी पोहोचतात. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांचा वारंवार अपघात होतो. तर हे जे लक्षण आहे तर ही पितृदोषाची लक्षणं आहेत. बऱ्याच वेळा आपल्याला हे कळत नाही की ही पितृदोषाची लक्षणं आहेत. तसेच पितृपक्षाच्या दिवसांमध्ये पितर कोणत्या ना कोणत्या रूपाने पृथ्वीवरती येतात आणि आपल्या नातेवाईकांना आशीर्वाद देतात. परंतु आपण खाण्यापिण्याच्या बाबतीत अशी चूक करतो ज्यामुळे पितरांना राग येतो आणि त्यांचा अशुभ परिणाम जो आहे तर तो होऊ लागतो. यामध्ये पहिला पदार्थ आहे ते म्हणजे असे की आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे की पितृपक्षाच्या दिवसात चुकूनही मांस आणि मद्याचे सेवन करू नका, यामुळे पूर्वजांना राग येतो आणि त्याचा थेट परिणाम जो आहे तर तो वंशांवरती होत असतो, आपल्या मुलांवरती होत असतो. यानंतर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे कांदा आणि लसूण. पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला चुकूनही कांदा आणि लसूण हे सेवन करायचं नाही, हे तामसिक पदार्थ मानले जातात आणि पितृपक्षात सात्विक अन्न खावे जेणेकरून विचारात साधेपणा राहतो आणि पितृसुद्धा प्रसन्न होतात. तसेच आपण जेव्हा पितरांसाठी नैवेद्य बनवणार आहे तर त्यामध्ये सुद्धा कांदा आणि लसूण हा आपल्याला वापरायचा नाही. यानंतर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे हरभरा डाळ किंवा काळे चणे किंवा इतर कुठल्याही प्रकारचे चणे. पितृपक्षाच्या काळात हरभरा खाऊ नये, हे अशुभ मानले जाते. मग हरभरा हा सातू असो किंवा हरभऱ्याची डाळ असो किंवा हरभऱ्यापासून बनवलेली मिठाई असो, तर या पदार्थांचं सुद्धा तुम्हाला सेवन करायचं नाही. त्याचबरोबर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे मसूर डाळ. पितृपक्षाच्या काळात मसूर डाळ निषिद्ध आहे, फक्त शिजवलेले अन्न खावे, ते शुभ मानले जाते. त्याचबरोबर मसूर आणि हरभऱ्याची डाळ हे सर्व अशुभ मानले जाते.
तसेच या पितृपक्षामध्ये मुळा असेल किंवा कोबी असेल, वांग्याची भाजी असेल, कंद असेल तर या भाज्या ज्या आहेत तर त्या घरामध्ये बनवल्या जात नाही. तसेच या भाज्यांचं सेवनही केलं जात नाही आणि या भाज्या पूर्वजांना सुद्धा दिल्या जात नाही. आणि म्हणून जेव्हा तुम्ही पितरांचं श्राद्ध करणार आहे तर त्या श्राद्धाच्या वेळी अशी भाजी बनवू नका किंवा ती भाजी कोणत्याही ब्राह्मणाला सुद्धा तुम्ही देऊ नका. श्राद्धात कोणत्याही स्वरूपात हरभरा वापरला जाणार नाही किंवा सातू खाल्ले जाणार नाही याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच पितृपक्षामध्ये असं म्हटलं जातं की शिळे अन्न खाऊ नये, म्हणून या दिवसांमध्ये तुम्हाला शिळे अन्नसुद्धा खायचे नाही. त्याचबरोबर या पितृपक्षामध्ये चुकूनही काही वस्तूंची आपल्याला खरेदी करायची नाही, जसे की नवीन कपडे असेल किंवा नवीन घराची खरेदी असेल किंवा नवीन गाडीची खरेदी असेल किंवा एखादं शुभ कार्य तुम्ही करणार असेल, जसे की साखरपुडा करणार असेल किंवा एखाद्याची लग्नाची तारीख तुम्ही काढणार असेल किंवा घरामध्ये तुम्ही एखादी वास्तुशांती करणार असेल तर यासारख्या शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्यासुद्धा पितृपक्षाच्या काळामध्ये करू नये. त्याचबरोबर या पितृपक्षामध्ये चुकूनही चप्पल जी आहे तर ती सुद्धा खरेदी करू नये. असं म्हणतात की पितृपक्षाच्या काळामध्ये बूट किंवा चप्पल हा खरेदी केला जात नाही. त्याचबरोबर या पितृपक्षाच्या काळामध्ये नखे किंवा केस सुद्धा कापली जात नाही. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सुद्धा या नियमांचं पालन जे आहे तर ते आवर्जून करा. तसेच या पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्हाला कुणालाही अपशब्द बोलायचे नाहीत, कोणत्याही प्राण्याला इजा करायची नाहीत. तुमच्या घरावरती जर एखादी गाय येत असेल तर दररोज गाईला एखादी चपाती तुम्ही खाऊ घाला. कावळा येत असेल तर कावळ्यासाठी थोडासा भात किंवा इतर पदार्थ तुम्ही देऊ शकतात. तसेच तुमच्या दारामध्ये कुत्रा येत असेल किंवा तुमच्या घरीच एखादा कुत्रा असेल तर दररोज त्याला नित्यनेमाने सकाळ आणि संध्याकाळ एखादी चपाती किंवा भाकरी ही आवर्जून खाऊ घाला. तसेच या पितृपक्षाच्या काळामध्ये चुकूनही झाडं जी आहेत तर ती सुद्धा कापली जात नाही. तर हे सगळे नियम जे आहेत तर ते आपल्याला आजपासून पितृपक्ष संपेपर्यंत आवर्जून पाळायचे आहेत आणि या भाज्या तुम्हाला सांगितल्या तर त्यासुद्धा सेवन करायच्या नाहीत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.